Hi. Hello family members and welcome back to my channel.
पुन्हा एकदा स्वागत आहे, पुन्हा एकदा स्वागत
ये मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा ये.
आहे तुमच्या मित्राच्या गरीबाच्या चॅनलमध्ये, मार्किंग व्लॉग्स अँड लाईव्हमध्ये. तर आता वाजलेत रात्रीचे 3, 2:36, सॉरी, 2:36 आणि मी 1:45ला उतरलो आहे ओलामधनं. सामान ठेवलं जस्ट घरी आणि मला म्हणजे सकाळी जायचं होतं की झोप वगैरे करून, आराम वगैरे करून. बट काय आलं लपडा, असलम पण रेडी होता, मी पण रेडी होतो. आणि तुम्हाला दाखवतो असलम कोण आहे, माहिती आहे ॲक्च्युली. तो तो रिक्षावाला, तो मला नाही का गाडी हातबी सोडून चालवतो, तो रिक्षावाला असलम भाई आहे. तो पण माझ्यासाठी 160 किलोमीटर लांबून आला, माझे पुण्यावरनं वापस गेलेला पुण्याला तो, पण तो मला बोललेला की जायचं आहे तर जाऊ आपण, मी निघतो तुला. माझ्यासाठी तो रातोरात निघाला आणि इथे पोचला. मी पण अंधेरीवरून आता पोचलो. जास्त टाईम झाला माहिती आहे, बट कसं आहे, पोचायचं आहे उद्या. कोणाला तरी वादा केला आपण, त्यांची टुर्नामेंट घेतली आपण 10 दिवसाची, तर त्यांचे उद्या ऑक्शन आहे. तर ऑक्शन पण मस्त होईल, सगळं मस्त होईल. त्यासाठी आपण लवकर जाऊन आराम करणार उद्या तिकडे. बॅटऱ्या वगैरे चार्जिंगला लावायच्या, सगळं लावायचं. तर त्यासाठी आपण पहिले लवकर निघलो. अख्खा दिवस आहे उद्या, 6 वाजता ऑक्शन आहे. तर बघू, ऑक्शन पण बघू, जायची जर्नी पण बघू, सगळंच बघू, थंडी पण सहन करू आणि माझ्यात माझ्याच्या मायला सालटी गेली तरी चालेल, पण रुतबा कमी नाही झाला पाहिजे. काय नाशिककरांनो, लवकरच येतो तुमच्याजवळ. ॲक्च्युली व्लॉगिंग स्टार्ट केल्यानंतर पहिल्यांदा नाशिकला चाललो आहे, तर बघू काय मजा येते. आणि तिकडे पण भरपूर भारी भारी कॅरेक्टर आहेत आपले. नामदेव भाऊ आहेत, मनोज भाऊ आहेत, केरू भाऊ आहेत, दगडू भाई आहे, भरपूर भरपूर आहे, मामा आहेत, मामा आहेत. तर सगळ्यांना भेटू आज, उद्या, सॉरी उद्या. तर आता येतो लाल्या येतोय, असलम तर भाई रेडी आहे, गण्या पण येतोय. तर सगळ्यांना घेऊन निघू आणि जाणार कशात आहे. कशी आहे, कशी कशी ही असलमच्या वडिलांची गाडी आहे. आणि आता आमचं जायचं आणि एकच सहारा भाई आमच्याकडे, कारण की बघा, ज्यांना ज्यांना गाड्या बोललेलं ते गाड्या हो बोलले नाही, टायमावर नाही बोलले. त्यामुळे स्टार्ट टू एंड एकालाच वादा केलेला, तर याच्याबरोबर जाणार भाई, साल्टी गेली तर. ठीक आहे, चला भेटू पुढे. अरे नवरा होऊन आला का तू? दिसत बी नाही. ये लाल्या, ब्लॉगिंग चालू आहे बाय. तुझा यो चापटू का तुला?
गाण्याचे म्हातारा ना दिसत तुला.
थांब थांब, ते व्हिडिओ दिसत बी नाही तो. ही बघा, भूत आले भूत.
अरे पण हे म्हातारा माणूस ना वाटत.
अरे तू याने क घातले असं यो? हे कुठले कपडे? असं वाटतं ते बिगारी येतात ना सकाळी नाक्यावर उभे राहायला, यो सेम बिगारी. ही पिशवी जे डबा चालवले यो, याचे बनाय कपडे आहेत का ना तुझे? असा तुझे ना बिगारी साला. ओ, MM स्पोर्टचे कपडे, MM स्पोर्टचे कपडे घेतले.
अरे बाप मारली.
बस बस बस.
डोक्यावरती.
कोणाची वारली? बॉब मारलीची. हा, बॉब मारली, बॉब मारली. चलो चलो चल, कल बाई कसं. तर आता केला नाश्ता.
आवाज येणार नाही. नाश्ता केलाय मी, खाल्लाय काय बुर्जी पाव नाही, अंडा घोटाळा खाल्ला मी आणि बुर्जी पाव पण खाल्ला आणि थोडा अमृत प्राशन पण केलं.
बुर्जी पाव. अंडा घोटाळा. बुर्जी पाव पण खाल्ला.
तर इथून आम्ही सरळ जाणार आहोत सरळ कुठे थांबणार आहे आपण?
खेड शेका.
भिवंडी बायपास. भिवंडी बायपासला थांबणार आहे. तर भेटू भिवंडी बायपासला. ओके शुम्मा.
सो गाईस, आम्ही आता सीएनजी भरायला उतरलेलो आहे इकडं, तुम्ही बघू शकता.
गाईज बीज बोलत नाही मी, मी गाईज बीज काय बोलत नाही.
मी बोलतो
बघू इकडे, बघू इकडे, करा अँगल माझ्याकडे कर ना. इथे मला बघू कसं रेकॉर्ड होतंय.
क्यूट दिसतो ना मी. आम्ही आता सीएनजी भरायला उतरलेलो आहे, तुम्ही बघू शकता. मारदा फुल हुडीस बिडीस घालून आलेला आहे इकडे. गणेश शेठ आमचा ए गणू.
तुझ्या पण भिकारी तरी बारा दिसतोय.
आमचे भाई आता सीएनजी टाकण्यात बिझी आहे. भाई दोन शब्द काय बोलताय काय तुम्ही?
मी असे फालतूगिरी करतच नाही. गाईज मी गाईज बोलतच नाही भाई.
आम्ही करू, आम्ही करू.
मी काय बोलतो भाई, काय बोलतो नाही, नॉर्मल जे आहे तसं, जसं बोलतोय तसं वागतो तसं बोलायचं. हे गाईज बीज ते जमत नाही आपल्या. गाई भावांनो तुम्ही बघितलं का भाई मी काय बोलतो असं ते नाही. गाईज बीज बोलायचं, गाई म्हशी गोट्या ठेवायच्या, समजलं काय?
गाई म्हशी गोट्यात.
बरं बकरींनो काय मजा तुमच्या गोट.
तर अशा प्रकारे 223 रुपयाचा सीएनजी बसलेला आहे.
बोल ना.
तुम्ही बघू शकता. दादा आहे बोला जरा आमच्या फॅन्सला.
हाय
दादा खूप चांगले, क्यूट दिसतात.
फुकट देणार सीएनजी
आता आम्हाला फ्री मध्ये सीएनजी भरून देत आहेत दादा.
गण्याच्या गावचे ते, गण्याच्या गावचे, गण्याच्या गावचे.
हा, गणेशचे गावचे आहेत.
कणावले समजलं तुला?
त्यांनी विचारलं ना कोणत्या गावचे.
गण्या गावचाच दिसतोय. कुठे गेला?
अरे यो मला का मी विचारतं का कुठला त्यावेळी बोलतो.
लालाची झाली कोलवी. हायवे पकडलेला. रात्रपासून गाडी चालत आहे असलम भाई एकदाच ना. आम्ही झोपलो कारण आम्ही पण थकलेलो, असलम पण थकलेला, पण असलमची कॅपॅसिटी चांगली आहे. ही डोळे झाले लाले, डोळे डोळे, ही डोळे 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 डोळे.
आणि आपली त्या अवदासा दाखव ना गाडीतली.
ही इकडे झोपली आहे.
जावा जरा जवळ जवळ जाऊन दाखव.
नको बाई.
आमच्या गाडीत डेड बॉडी पडली एक. जाना जाना, डेड बॉडी दाखव आमच्या गाडीत.
डेड बॉडी, डेड बॉडी गाडीतली.
आपण यंदा पाहिलं का?
ही डेड बॉडी डायरेक्ट माहीत झालं, डायरेक्ट माहीत. चल तुझ्या आईला तुझ्या झोपत नुसता साला. नाही इकडे शेकोटे भेटले ना, आम्ही डायरेक्ट गाडी हायवे सोडून डायरेक्ट इकडे.
इथे येऊन अर्धा तास झालाय. फोटोशूट बिटोशूट झाला इथे, मस्त सिनेमॅटिक आलेत. याच्यानंतर सिनेमॅटिक टाकतो. भाई, प्लीज बघा, प्लीज बघा तुम्ही, काय सेक्सी प्लेस आहे. कोण आहे?
मोर दिसतोय.
बेडूक म्हणे, डराव डराव.
बेडूक बोलतोय मारायला. यांनी यांनी बेटका लावले माहिती का? या पाण्याने ना शी केल्यावर धुवून दाखवायचं.
10 करोड.
10 करोड, सीधा 10 करोड. मी जर शूज आणले असते ना, तुम्हाला व्हिडिओ काढायला ऐकलं नसतं मी.
तुम्हाला बघायचं का नटबोल्ट दिलेला माणूस कसा करतो ते बघा. थरथर केवढं चाललं.
अरे, ही डेड बॉडी कुठून आली? Dead body.
झोपली गाडी.
अजीब
कैसा है मेरा हुलिया?
अजीब ही दिख रहा है तू.
लोक तोंडाकडे बघायला लागले.
ते टी शर्ट ती टी शर्ट गुंडाळले, मला वाटलं काहीतरी रुमाल बिमाल आहे.
तुला सकाळीच बोललो नाही का मी? तुला सकाळीच बोललो. बघा, आम्ही तिघ, आम्ही आलोय चार जण, पण एन्जॉय करतोय तिघच जण.
हो, नाही ही तिच्या बहिण, ही नुसती डेड बॉडी आहे.
मधल्याला दाखव.
जाय दाबदूब दाबदूब दे दाबदूब.
व्ह्यू बघा, हा व्ह्यू बघा.
काय व्ह्यू आहे, व्ह्यू बघा, व्ह्यू बघा.
एक गाडी थांबव, परत फोटोशूट.
नाही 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 नाही, बस झाला फोटोशूट. मित्रांनो, हा व्ह्यू डोळ्यामध्ये बसत पण नाही, म्हणजे लाईक सांगू शकत नाही काय भारी दिसतंय यार डोळ्यांनी. कॅमेऱ्यामध्ये जस्टिफाय नाही होत ही गोष्ट. थांबा, एक फोटो काढतो वॉलपेपरसाठी.
कपड्यातून. तर अशा प्रकारे पोहोचलो आपण त्र्यंबकेश्वरला. तुम्ही जे बघितले सीन, कसे होते सीन, जरा कमेंटमध्ये सांगा सीन कसे वाटले तुम्हाला. हा बघा, राम मंदिर आहे, राम मंदिर. आता पोहोचलो आपण मंदिराजवळ. ही मंदिराची एंट्री आहे. ही बघा, ही मंदिराची एंट्री.
राईट मारू का लेफ्ट मारू?
कशी आहे एंट्री? राईट राईट राईट, राईटला घे, राईटला घे. ही एंट्री आहे. आता आपण इकडे जायचं नाही ऍक्च्युली, आपण डायरेक्ट मागून एंट्री घेणार आहे. VIP entry आपली. चल सरळ, इकडनं पुढून लेफ्ट आहे. ते मंदिर हे राजस्थानी लोकांचं मंदिर आहे. म्हणजे राजस्थान जेवढे असतात ना ते इकडे इथे जास्ती करून येतात लांबून, म्हणजे त्र्यंबकेश्वरला. मग ते त्र्यंबकेश्वरचं पण दर्शन घेतात आणि हे पण त्यांचं मंदिर आहे. बघा दिसतं त्रिशूळ वगैरे. आता मला पण नाही ऍक्च्युली माहीत कुठलं मंदिर आहे, बट इकडे येतात ते सगळे, बस वगैरे भरून येतात राजस्थानवरनं. आणि हा ही दुसरी एंट्री आहे मंदिराची, दुसरी एंट्री अपोजिट साईडनी. तर बघू तिकडनं आतमध्ये जाणार आहेत आपण.
इथून सरळ राईट मार.
हा, ही ट्रॅव्हलर झाली तिकडून, चल ट्रॅव्हलरच्या बरोबर. तर आपण पोहोचलो त्र्यंबकेश्वरला. तर हे आहे नामदेव भाऊचं हॉटेल, ॲक्च्युली गेस्ट रूम आहे. इथे सगळे रूम्स आहेत त्यांच्या. हे पूर्ण त्यांची प्रॉपर्टी आहे आणि आपल्याला त्यांनी ही रूम दिली आहे. Simple and best. इथे लाल्याचं माहीत पडलंय, इथे लाल्याचं माहीत पडलंय, कारण अभी लाल्या की कबर खुदी पडी इधर. ही रूम, हे सगळ्या गोष्टी चार्जिंगला लावल्यात, बॅटऱ्या सगळ्या चार्जिंग लावल्यात मस्त. आणि एक जण गेलाय मूत्र विसर्जन करायला. आणि गण्या, गण्या हे गण्या गायब, ये मिल गया गण्या.
तर झोपेतून उठून डायरेक्ट आम्ही कुठे? सीएनजी भरायला.
सीएनजी पंपावर.
ही हातमध्ये येतं रे माझ्या.
सीएनजी इम्पॉर्टंट आहे भावा.
झोपेनंतर डायरेक्ट इकडे, डायरेक्ट सीएनजी पंपावर. ही लाईन आहे अशी कचको लाईन. हे फक साले गरीब, निकल इधर से.
ये गरीब,
गरीब की माँ की चिप्पी. चिप्पी शिवीला द्यायची. एक रिक्षा आणि दगडूची रिक्षा. दगडू तुम्हाला दाखवतो, दगडू कॅरेक्टर लय डेंजर आहे.
दगडू आहे, <laughs> दगडू आहे ते पचा पचा
दगडू आहे, पाचा पाच पाचा पाच मेहंद्या काढतो तो.
नाद आहे भावाचा, नाद आहे.
ना रे, थांबा ना, तुम्हाला दाखवतो त्याची दहशत दाखवतो थोड्या वेळाने. पार्किंग का रस्ता ब्लॉक केलाय, डायरेक्ट बोलतात टोल पाहिजे टोल. अरे रिटर्न मारले डायरेक्ट रिवर्स. VIP दर्शन असून, माझ्याकडे VIP pass असून दर्शनाला जाऊ शकत नाही, कारण एवढी गर्दी आहे, फार लांबपर्यंत आहे गर्दी. आज संडे आहे ना, तर फुल गर्दी आहे इथे. हा मंदिराचा पहिले एक्झिट होता, एंट्री होती, आता एक्झिट आहे. दर्शन तर नाही करू शकलो, पण इथून दर्शन झालं आपल्याला. ओम नमः शिवाय. हा मार्केट त्र्यंबकेश्वरचा. आणि हे सारे गरीब साले बीच बीच में आते हैं फ्रेम में, फ्रेम लेने को. घेतली थोडी शॉपिंग झाली. या शॉपिंग दाखवली, छोटीशी शॉपिंग. शंख घेतलाय, मंदिरात ठेवला आणि तुळशी माळ जप करायला मॅडमला आमच्या. तर चला, मी तर चाललो, तुम्हाला यायचं तर या.
मी काय बोलतो ऐका ना, मंदिरात ठेवायला शंख घेतले, किती पुण्य करा, पाप तर रात्री करतातच, काय बोलणार
<laughs> बोला ना. पण मी ते करतच नाही ना, ते जप नाही करत मी, काय नाही करत मी, ते मॅडम करतात.
काय. हा मग असं बोल, तू नको बोलू, तू वहिनीला ते घेऊन दिलं असं बोल
आणि हो ना, मग मी कुठे करतो काय?
तू डायरेक्ट. हा okay, yes yes, you are right bro.
मी पाप करतो करतो, भांडायचं भांडाव आहे, या नडा.
आणि वहिनी आहे पाप घालवायला, पुण्य करायला.
हो, तिला अजून काहीतरी घ्यायचं, धूप घ्यायचं, धूप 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 घ्यायचं, धूप. हा मग दाखवतो. हा आहे ऑप्शनचा प्लेस. हा इथे लागणार प्रोजेक्टर. हा स्टेज आहे त्यांचा. आता आहे थोडं ग्रामीण हिशोबाने. हे इथे ओनर बसणार आहेत, सगळे ओनर बसतील इथे. आणि तो कुत्रा.
डोळे बघा, डेंजर डोळा. ई कांतारा. कांतारा आहे तो, कांतारा.
1500, 1600, 1700, 1800, 19, 20, 2100, 2200, 2300, 2400, 2500, 2600, 2700, 2800,
तर अशा प्रकारे हेच करायला आलेलो आम्ही इकडे. एवढी थंडी आहे ना, तुम्हाला काय सांगू? थंडी बोलू पाहिजे.
29, 3000, 3100, 3200, 3200,
दगड बाय.
3201, 3202, 1 3300.
काय पितोय तू? नक्की?